काय चाललंय? हां, काय करताय?
फुगे फुगवत आहे.
कशासाठी फुगवताय?
कृष्ण जन्माष्टमीसाठी.
आ?
जन्माष्टमीसाठी.
कृष्ण जन्माष्टमीसाठी. नमस्ते मित्रमैत्रिणींनो, काय करताय? हे बघा फुगे.
फुगे खेळून राहिले.
ताई, काय करताय?
आम्ही कृष्ण जन्माची तयारी करतोय.
हे बघा, हे सूर्योदय, हे सूर्योदय कसं वाटतंय सूर्योदय बघा.
ते आणा.
भगव्या पताका लागल्यात, भगवे झेंडे लागलेत, फुलांच्या तोरणांच्या माळा लागल्या आहेत. काका, काय करताय तुम्ही?
आम्ही लावतो तोरण.
बघू. हे आमचे दुसरे काका. हे बघा, ह्या कशा बसल्यात, मदत न करता बसल्यात बघा ह्या.
त्यांचं काम चालू आहे, मग मध्ये आले. आता बघून गेलते की मी आहे की नाही, आले होते की नाही बघायला.
ह्या काय बघायला आल्या होत्या?
तुमच्या कामाची पावडर.
ह्या काय बघायला आल्या होत्या माहितीये का? हे लोक काम नीट करतायत का नाही.
म्हणून आता एकदम गॅलरीत गेला.
कोण?
फुगा.
फुगा गॅलरीत गेला का? अगं बाई.
दुरुस्त गॅलरीत गेला.
हा, कुणी कुणी फुगवले फुगे?
हे काय? फुगवून ऐकते ना फुगवून.
नाही नाही, फुगवतायत ते काय ते बघा.
होय, ते काय?
आपल्याकडे मशीन आहे ना ते फुगवायचं.
हे फुगवतात होय. तिला ऐकली ऐकली आणि चला आता या आजी पुढं मध्ये ते काय पाडायला
पडली.
हे बघा हे.
नाही, ते सांगते मी असं तुम्हाला.
इथे लावा, इथे बॉर्डर. हा, तिथे लावा.
इथं चिकटपट्टी लावा अशी.
काका, चिकटपट्टी आणा कपाटातली आपल्या.
आहे ना? आणली ना.
आणली ना? नमस्ते, ह्या आहेत आमच्या काकू. ह्या बघा काय करतायत. काकू, काय करताय तुम्ही?
काय नाही, देवाचे दिवा लावते तिन्ही सांजेला.
जन्माष्टमीचा उपवास सुटत नसतो.
दिवा उदबत्ती करते.
आमचे महाराज.
नाही नाही नाही, सुटत नाही वाचलं.
आणि ही सगळी तयारी केली आहे रात्रीच्या जन्माष्टमीसाठी.
ताट करावं लागेल.
करायचं.
आता संध्याकाळी काय करायचं, पाणी घ्यायचं आणि पाणी पिऊन सांगायचं की माझं फुलवर सुटला आणि पाणी पिऊन घ्यायचं. हा, म्हणजे उपवास.
माझ्या डोक्याला पुन्हा एकदा बँडेज लागले, कारण टाके पडले होते, त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स आले म्हणून पुन्हा कट घेऊन त्याच ठिकाणी टाके घ्यावे लागलेले आहेत. जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांचं म्हणणं पडलं की बँडेज सकट ताई नको, एक दिवस काढू शकतोय का बघा. त्याप्रमाणे ह्या नर्स ताई आहेत आणि त्या ताईंकडून हे आजच्या दिवसापुरतं बँडेज काढून घेते, पुन्हा सकाळी लावणार आहे.